आषाढी वारीच्या अनुषंगाने सोलापूर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आरोग्य विभागामार्फत दोन प्रकारच्या आपण उपाययोजना करत असतो. त्याच्यामध्ये उपचारात्मक उपाययोजना आणि प्रतिबंधात्मक उपाययोजना. उपचारात्मक उपाययोजना करत असताना आपण पालखी मार्गावर एकशे अठ्ठावन्न उपचार केंद्र आपण स्थापन करणार आहोत. त्याचबरोबर सोळा ज्या पी एच सी आपल्या पालखी मार्गावर येतात त्यांचं बळकटीकरण करणार आहोत. I C यूचा सेटअप मागच्या मागच्या वर्षी दहा ठिकाणी होता. यावेळी आपण एकवीस ठिकाणी I C U with trauma care centre स्थापन करणार आहोत. त्याच्यामध्ये पंढरपूर शहरामध्ये दहा, पंढरपूर ग्रामीणमध्ये पाच आणि माळशिरस ग्रामीणमध्ये पाच ठिकाणी आपण हे I C you setup तयार करणार आहोत. तसेच पावसाळ्याचा काळ असल्यामुळे आपण टेंट उपचार केंद्र, म्हणजे तंबू उपचार केंद्र माळशिरसमध्ये पाच ठिकाणी आणि पंढरपूरमध्ये चार ठिकाणी असे नऊ ठिकाणी करणार आहोत. त्याचा फायदा हा होतो की ते आपल्याला एका जागेवरून दुसरीकडे शिफ्ट करता येतं. तसेच पावसात सुद्धा आपल्या कर्मचाऱ्यांना वारकऱ्यांची सेवा करता येते. तसेच आपण गर्दीच्या ठिकाणी आपल्या मोठ्या ॲम्ब्युलन्स जात नाहीत, त्याच्यामुळे आपण एकशे एकवीस बाईक ॲम्ब्युलन्स म्हणजेच आरोग्य दूत आपण तयार केलेले आहेत आणि त्यांच्यामार्फत आपण प्रत्येक दहा दिंडी मागे एक आरोग्य दूत याप्रमाणे आपण त्यांना आरोग्याची सेवा देणार आहोत. त्याचबरोबर आपल्या ज्या सर्व पालखी मार्गावर पी एच सीच्या एकशे दोनच्या ॲम्ब्युलन्स असतील, तसेच एकशे आठच्या ॲम्ब्युलन्स असतील, सर्व आपण सर्व्हिसिंग वगैरे करून तैनात ठेवलेले आहेत आणि सर्व ॲम्ब्युलन्स प्रत्येक पालखीबरोबर आणि प्रत्येक मुक्कामाच्या ठिकाणी राहील याची आपण दक्षता घेत आहोत. त्याचबरोबर प्रतिबंधात्मक उपाययोजना ही आपण करत असतो. प्रतिबंधात्मक उपाययोजनामध्ये सातशे एक्क्याण्णव आपले पाण्याचे सोर्सेस आहेत पालखी मार्गावर. त्या सातशे एक्क्याण्णव पाण्याच्या सोर्सेसचा आपण तीन वेळा तपासणी करणार आहोत. त्या पाणी नमुन्याच्या बाबतीत अजून एक सांगायचं म्हणजे मागच्या वेळी आपण दोनदाच केली होती, पण यावेळी आपण तीन वेळा करतोय, कारण पाऊस थोडा लवकर सुरू झालेला आहे आपल्या जिल्ह्यामध्ये. तसेच पालखी मार्गावर जे हॉटेल्स आहेत त्या हॉटेलची पण तपासणी आपण करत आहोत. त्या हॉटेलची तपासणी करून तिथले जे कर्मचारी आहेत त्यांना काय आजार असला तर त्या ठिकाणी आपण औषधोपचार देतो. जर आजार नसेल तर जंतनाशक गोळी आपण त्या ठिकाणी प्रत्येकाला प्रतिबंधात्मक म्हणून देत असतो.
त्याचबरोबर कीटकजन्य आजारापासून वारकरी बंधूंचा बचाव व्हावा यासाठी आपण प्रत्येक गावामध्ये जे डास आहेत त्यांचा आपण कंटेनर सर्व्हिलन्स आपण या ठिकाणी करत असतो आणि ज्या गावामध्ये या प्रकारचे कंटेनर सर्वे जर काही पॉझिटिव्ह आढळून आल्या, डासा डासाळ्या जर कंटेनरमध्ये आढळून आल्या तर आपण वेळेत उपाययोजना करून त्या ठिकाणी डास कसे राहणार नाही याची काळजी घेत असतो. त्याचबरोबर पालखी मुक्कामी येण्याच्या पूर्वी त्या गावामध्ये आपण धुरावणी करत असतो की जेणेकरून डासांची घनता त्या गावामध्ये कमी होईल आणि डासामुळे जे होणारे रोग आहेत त्याचा प्रादुर्भाव वारकरी बंधूंमध्ये होणार नाही याची निश्चितपणे आपण काळजी घेणार आहोत. रामकृष्ण.